गुरुदेव दत्त, मला जिभेचा कॅन्सर झालेला आहे.
बर बोला.
त्यामुळं काय नाही बोलता येत. पंधरा प पंधरा दिवसाखाली आज तुम्ही
बर.
ते विधी करता आणि संकल्प सगळं केलं आणि औषधं नेलती, त्याच्यामुळं मला बोलायला यायला लागलं एवढं तरी आणि खायला बी यायला.
प्रार्थना संकल्प केलता का?
केलता केलता.
मग आजार काय होता?
जिभेचा कॅन्सर आहे.
कॅन्सर.
हां,
मग फरक किती पडला?
ऐंशी ते नव्वद टक्के पडला.
नव्वद टक्के. म्हणजे कॅन्सर म्हणजे गाठ होती का काय होती?
गाठ होती.
गाठ पूर्ण गेली.
हां.
दत्त कृपा झाली म्हणायचे. कॅन्सर रूपी गाठ काढली. त्रि त्रिभुवनामध्ये सर्वात श्रेष्ठ जे आहे व त्रिभुवनातील तीर्थांना पावन करणारे जे आहेत ते दत्त प्रभू तुमच्या हृदयामध्ये बसले. आणि दत्त प्रभूने जी काही शक्ती सोडली होती त्या शक्तीनं त्या गाठीचं पाणी केलं म्हणायचं. तुमच्याच हृदयात दत्त प्रभू बसले, तुमच्याच हृदयामधून शक्ती सोडली आणि त्या कॅन्सर रूपी गाठीचं दत्तगुरूंच्या शक्तीनं पाणी केलं म्हणायचं. असंच ना, दत्त कृपा झाली म्हणायचे.
हो.
मग.
हो.
सरकार की.